श्वास भरून घ्या. उन्हाळा चालू आहे, शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी असे सूक्ष्म एक्झरसाईज सुरुवातीला केलं पाहिजे. दोन्ही हात लॉक करायचा आहे डोक्याच्या मागे. त्यानंतर तुम्हाला श्वास सोडत साईड बाय साईड पण झुकायचं आहे. 10 काउंटिंग घ्यायचे आहे, मी सुरुवातीला दाखवलेलं. आणि यानंतर ह्या पण एक्झरसाईज श्वास सोडत समोर झुकायचा आहे, श्वास भरत पाठीमागे. ह्या पण तुम्हाला 10-10 काउंटिंग करायच्या आहेत. हे सूक्ष्म व्यायाम आहे, शरीरातली उष्णता कमी करतं. सुरुवातीला ह्या एक्झरसाईजपासून सुरुवातीला याच एक्झरसाईजपासून सुरुवात करा व्यायामाची. यस, श्वास भरून घ्या. त्यानंतर हिपला गोल फिरवून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही पायात अंतर घ्या, 2 फुटा इतका अंतर घ्या. क्रॉस टचिंग घ्यायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या वरती. बस एवढं तुम्ही जास्त पण नाही केलं तरी चालेल, नाही तुमच्याकडे स्टॅमिना असेल तर तुम्ही करू शकता. 10-20 काउंटिंगपर्यंत तुम्ही करू शकता. येस, दोन्ही हात वरती, दोन्ही पाय जुळवा आधी. श्वास भरून घ्या, बॉडीला फुल स्ट्रेचिंग करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्डिंग घेऊ शकता. Yes, 1 2 3 4 5. Relax.
श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात वरती घ्यायचा आहे, परत त्याला अप अँड डाऊन. शोल्डरचा भाग कमी होतो ह्या एक्झरसाईजने. तुम्ही म्युझिक लावून घेऊ शकता तुमच्यासोबत. तुम्ही जेव्हा करताय तेव्हा म्युझिक लावू शकता. यामध्ये काउंटिंग नाही आहे. जेवढं तुम्ही फास्ट कराल तितके तुमचे इंचेस प्रॉपर कमी होऊन जाते. आणि या एक्झरसाईज डेली प्रॅक्टिस करा. Yes, bye bye.